मी भास्कर रामराव हजारे, राहणार पिंपरखेडा गरड, तालुका परतूर, जिल्हा जालना. मी हिंदू समाजाच्या स्मशानभूमीसाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पाच आर जमीन दान दिली की जी तहसीलदार साहेबांच्या नावानं दानपत्र करून दिलं. पण त्या जमिनीवर शिवाजी भिंकाजी चिंचाने यांनी ताबा करून ती ताब्यात घेतली व तिथं सोयाबीन आणि लिंबोणी लावली. आणि संबंधित गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून अर्ज केल्यानंतर तहसीलदार मॅडमनं ऑर्डर केला की बुवा संबंधित स्मशानभूमी खुली करून देण्यात यावी आणि तो ती ऑर्डरची कॉपी म्हणजे यांना दिली, आपले बी डी ओ साहेबांना दिली. आणि बी डी ओ साहेबांनी असा आदेश दिला की बुवा मुरतकरांनी जाऊन सनी ते स्मशानभूमी खुली करून द्यावी. त्या अर्जासोबत ग्रामपंचायतचा ठराव लावलेला आहे आणि जवळपास श दीडशे लोकांनी सह्या केल्या त्यावर. आज रोजी गावकरी तिथं थांबले होते. श्री मुरतकर आणि ही टीम येणार होती ती जमीन खुली करून द्यायला, ते काही आले नाही म्हणून लोकांचा हिरमोड झाला. तरी साहेबांनी याची दखल घ्यावी.
नंतरची भूमिका काय असणार?
नंतरची जर हे म्हणजे स्मशानभूमी खुली करून दिली नाही तर मयत व्यक्तीला आम्ही तहसील कार्यालय किंवा बी डी ओ कार्यालय इथं घेऊन येऊ. गावामध्ये स्थळ पाहणी करायला जे लोक आले होते त्यांनी पंचनामा केला. रितसर त्यांना त्या जागेवर अतिक्रमण झालं असं दिसलं आणि ज्याने अतिक्रमण केलं त्यांनी पण लिहून दिलं, त्यानं पंचनाम्यावर सही केली की बा हो हे अतिक्रमण आहे आणि मी हटवायला तयार आहे असं लिहून दिलं असताना हे लोकांनी येऊन ते अतिक्रमण हटवायला पाहिजे, यायला पाहिजे. यांनी आज ती आले नाही आणि त्यांनी हे केलंच नाही.
म्हणजे प्रशासनाचे जे का कर्मचारी ते टाइमपास करायले,
टाळा टाळाटाळ करताय, टाळाटाळ
का टाईमपास या प्रशासनाच्या याच्यात टाईमपास आणि टाळाटाळ चालू आहे.
टाइमपास किंवा टाळाटाळ करायले.
ते धाराच्या खात्यात मी पिंपरखेडा येथील नागरिक श्री विठ्ठल शेषराव जेवणे. आम्हाला स्मशानभूमीची गेल्या वीस वर्षापासून नाही आहे, तरी स्मशानभूमीसाठी भास्कर रामराव हजारे यांनी गावात जमीन पाच गुंठे गट नंबर एकोणसत्तरमध्ये दान केलेली आहे. ती दान केलेली असताना शिवाजी भिकाजी चिंचणे हे दादागिरी करून तिथं लिंबुनी सोयाबीनची लागवड केली. आम्ही त्यांना असं विचारलं केलं, ते म्हणले की दादागिरी इथं तुम्ही यायचं नाही आम्हाला. आणि आम्ही रीतसर तहसीलदार मॅडमला अर्ज केला की बाबा मॅडम आम्हाला अशा अशा गट नंबरमध्ये सात जमीन आहे आणि आम्हाला ती जागा खुली करून द्या म्हणून. ती जागा खुली कर करण्यासाठी मान्य श्री ता तलाठी साहेब चव्हाण साहेब यांनी येऊन गावात पंचनामा केला. पंचनाम्यामध्ये त्यांच्या निदर्शनात आले की गट नंबर एकोणसत्तरमध्ये मालकीमध्ये भोगवटादारमध्ये स्व स्मशानभूमी पाच गुंठे सफिशियंट असं लिहिलेलं आहे सातबारामध्ये. ते पाहिलं, त्यांनी सगळा अहवाल सादर केला तहसीलदार मॅडम. तहसीलदार मॅडमनी पूर्ण अहवालाची पडताळणी केली असता बी डी ओ यांना आदेश केला की बाबा ही संबंधित हा विषय तुमच्याकडे आहे, स्मशानभूमीचा विषय हा ग्रामप्रशासनाचा ग्रामपंचायतचा विषय, तुम्ही हा तुमच्या स्तरावर निपटारा करा म्हणून.
तसं आल्या असता बी डी ओ साहेबांनी ग्रामसेवक व ई टी मुरतकर साहेब विस्तार अधिकारी यांना तो निपटारा करण्यासाठी तेरा तारीख दिली व संबंधित गावकऱ्यांनासुद्धा तेरा तारीख दिली. ही अर्जाची कॉपी आहे. पोलीस स्टेशनलासुद्धा एक कॉपी दिली. तर ती ई टी मुरतकर साहेब हे त्यांचे नातेवाईक आहेत. संबंधित ताबा ज्यांनी अतिक्रमण केलं आहे शिवाजी भिकाजी चिंचणे यांचे, तर ते त्यांच्या पाहुण्याची कड वाढतात आणि आम्हाला टाळाटाळ करतात. बघू उद्या येऊ अशा काल कोलाकोलीचे उत्तर देतात. जमीन देणारे भास्कर रामरावजी हजारे सोबत आहेत. त्यांनी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवला जमीन दान दिलेली आहे स्मशानभूमीसाठी गावाच्या लोकांसाठी.